नमस्कार, गौरीज किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. moravala हा पदार्थ सर्वात औषधी आणि गुणकारी असा हा पदार्थ आहे. असं म्हणतात की moravala जितका जुना तितका त्याचे गुणधर्म, औषधी गुणधर्म हे आणखी वाढतात. म्हणून moravala हा वर्षभराचा आपण करून ठेवत असतो. आता हा moravala कसा बरं करायचा आणि तो वर्षभर टिकण्यासाठी कोणत्या टिप्स वापरायच्या, कशा पद्धतीने आपण moravala झाला असं आपण म्हणू शकतो, चला तर बघूयात. इथे आपण अर्धा किलो हे आवळे घेतलेले आहेत. हे ताजे अगदी आपण इथे बघू शकतो, छान ताजे मोठ्या साईजमध्ये मोठ्या आकाराचे असे आपण अर्धा किलो इथे आवळे घेतलेले आहेत. moravala करायच्या सुद्धा बऱ्याच पद्धती आहेत. इथे आपण संपूर्ण आवळ्याचा moravala आपण इथे करणार आहोत. इथे एका भांड्यामध्ये आपण सुरुवातीला सगळे आवळे छान आपण धुवून घ्यायचे आहेत. याचे देठ अशा पद्धतीने जे वरती आलेले आहेत तेही काढून टाकायचे. आता आपण हे भांड्यात ठेवलेले आवळे आपण हे धुवून घेतोय. यामध्ये काही कचरा असेल किंवा कुठल्याही प्रकारची माती वगैरे असेल तर ती आपण धुवून स्वच्छ करायची आहे. हा moravala ठेवण्यासाठी आपण काचेची एक कोरडी अशी एक बरणी आपण बाजूला काढून ठेवायची आहे. इथे आपण हे सगळे आवळे आपण आता सुरुवातीला उकडून घेणार आहोत, वाफवून घेणार आहोत. अशा पद्धतीने चाळणीमध्ये आपण ते सगळे घेतले आणि कढईमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. ते पाणी आपण इथे बघतोय अशा पद्धतीने त्याचं आपण कढईमध्ये ठेवून आपण वाफवून घ्यायचे आहेत. आपले आवळे वाफवून झालेत हे कसे ओळखायचे, तर इथे आपण बघतोय त्याचे आपोआप अशा पद्धतीने फोडी बाजूला होत आहेत. इथे आपण बघतोय प्रत्येकाचे असे वेगवेगळे फोडी काप वेगवेगळे झालेत, याचा अर्थ आपला आपले आवळे छान वाफून झालेत. आता दुसऱ्या बाजूला आपण अर्धा किलो इथे साखर घेतलेली आहे. त्यामध्ये आपण अगदी अर्धी वाटी त्यामध्ये पाणी घातलंय. याचं कारण थोडंसं पाणी घातल्यामुळे पाक एकदमच अचानक घट्ट होत नाही. थोडा थोडा आपण हळूहळू आपण त्यामध्ये आवळे मिक्स करू शकतो. म्हणून इथे आपण साखर आवळे अशा पद्धतीने तिथे एकत्र करून आपण त्याचा पाक बनवतो आहोत. आता इथे आपण बघतोय इथे साखर आपली अजून विरघळलेली नाही आहे. हे बघा, इथे पाक तर झालेला दिसतोय, पण आपण इथे बघतोय हे पहा, इथे बारीक बारीक साखर दिसते. डावामध्ये जेव्हा साखर दिसते त्यावेळेला अजून ओळखायचं आहे की अजून आपला पाक तयार झालेला नाही. साखर पूर्ण विरघळू द्यायची आहे आणि त्यानंतरच आपण पाक झाला असं म्हणू शकतो. इथे आपण बघतोय दोन बोटांमध्ये आपण पाक तयार झाला आहे का बघतोय. हे छान तार आलेली आहे दिसती आपल्याला साखरेच्या पाकाला. जेव्हा अशा पद्धतीने पाकाला तार येते त्यावेळेला ओळखायचं की आपला पाक आता तयार होत आलेला आहे, आपला moravala हा तयार होत आलेला आहे. आता यामध्ये आपण या सगळ्यासाठी गॅस आपण बारीकच ठेवायचा आहे. हळूहळू आपल्या पाकाचा रंग हा डार्क होत जातो. सतत डावाने पाक हलवायचा आहे, ज्यामुळे खाली पाक लागत नाही आणि अतिशय छान आपला moravala तयार होतो. साखर विरघळल्यानंतर हळूहळू पाक घट्ट होतो आणि त्याचा अशा पद्धतीने डार्क रंग, डार्क चॉकलेटी रंग तयार होतो. याचा अर्थ आपला हा moravala तयार झाला आहे. खूप जास्त जरी हा पाक शिजवला तर आपले आवळे जे आहेत ते असे आकसल्यासारखे दिसतात. तसंही न करता आणि अगदी कच्चाही पाक व्हायला नको, म्हणून हे आवळे शिजवताना सांगितलेल्या टिप्सप्रमाणेच हे आवळे शिजवा, म्हणजे moravala आपला छान होईल. यानंतर तयार moravala गार झाल्यानंतर एका कोरड्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे, ज्यामुळे तो वर्षभर छान टिकतो. जेवढा जुना moravala तेवढा तो औषधी असतो. यासाठी तुम्ही नक्की करून बघा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.